नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर शेवटी बाप्पा आज आलेले आहे, त्यांचं आगमन झालेलं आहे, ते मस्तपैकी बसलेले आहेत त्यांच्या ठिकाणी. तर याच निमित्ताने आजच्या पहिल्या दिवशी बघूया आपण बाप्पा आपल्याला काय सांगू इच्छित आहेत. तुमच्याकडे हे दोन कार्ड्स आहेत, हा कार्ड नंबर 1, हा कार्ड नंबर 2. तुमच्यासमोर हे कार्ड्स धरत आहेत. बघा तुम्हाला कुठला कार्ड जास्त आकर्षित करत आहे, त्यात कदाचित तुमच्यासाठी दडलेला एक संदेश असू शकतो. काहींसाठी कदाचित दोन्हीही कार्ड्स त्यांना आकर्षित करत असतील, तर दोन्ही कार्ड्समध्ये काही ना काही संदेश तुमच्यासाठी आहे. तर अजून काही वेळ मी हे कार्ड्स असे धरत आहे, तर बघा तुम्हाला कुठला कार्ड जास्त आकर्षित करतोय. कमेंटमध्ये नक्की कार्ड नंबर 1 की कार्ड नंबर 2 हे लिहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला DMमध्ये त्या कार्डचं एक एक्सप्लेनेशन देईन, समजून देईन की तुम्हाला कुठला कार्ड आला आहे आणि ते काय सांगत आहेत. चला तर मग मी व्हिडिओ इथे एंड करते. तुम्ही नक्की कमेंटमध्ये टाईप करा कार्ड नंबर 1 की कार्ड नंबर 2 की दोन्ही कार्ड्स. धन्यवाद.